हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग. संध्याकाळची वेळ आहे, बाहेर श्रावण सरी बरसत आहेत आणि वातावरण एकदम छान झालेलं आहे. संध्याकाळची माझी क्लिनिंगची कामे सुद्धा झालेली आहेत आणि या ठिकाणी मी मुलांसाठी मॅगी बनवत आहे. 5:30-6चा जो टाईम असतो त्यावेळी मुलांना थोडीशी भूक लागते, मग त्यांना काहीतरी चटपटीत किंवा evening snacks खायचे असतात. आज त्यांना मॅगी खायची होती. महिन्यातून एकदा दोनदा मी मुलांना मॅगी बनवून देते. मुलांसाठी मॅगी बनवताना मी त्यामध्ये कांदा, टोमॅटो किंवा इतर व्हेजिटेबल्स टाकत नाही, कारण मुलांना एकदम सिंपल मॅगी आवडते. त्यामुळे मग फक्त मॅगी मसाला आणि थोडंसं मीठ टाकून मी मॅगी बनवते. मुलांना मॅगी दिली आणि मग मी चहा बनवला, कारण संध्याकाळी चहा घेतल्याशिवाय पुढच्या कामांना अजिबात स्पीड येत नाही. बाहेर पाऊस पडत असताना गरमागरम असा वाफाळलेला आल्याचा चहा घेण्याची मजाच काही वेगळी असते. चहा घेतल्यानंतर मला शेंगदाण्याचे लाडूसुद्धा बनवायचे आहेत, कारण घरामध्ये नेहमी मी शेंगदाण्याचे लाडू, चिवडा बनवून ठेवते. त्यानंतर देवाला दिवाबत्ती केली. या ठिकाणी शेंगदाणे मी दुपारीच भाजून ठेवले होते. शेंगदाण्याच्या लाडूसाठी शेंगदाणे भाजताना मंद गॅसवर खरपूस असे शेंगदाणे त्याची सालं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आणि पूर्णतः थंड झाल्यानंतर आपण ते शेंगदाण्याच्या लाडूसाठी वापरायचे. या ठिकाणी गूळसुद्धा मी चाकूने चिरून घेत आहे, म्हणजे आपला गूळ व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटला जाईल. गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवताना मी फक्त गूळ आणि शेंगदाणे या दोनच गोष्टी वापरते, त्यामध्ये तूप घालत नाही किंवा इतर कोणतेही ड्रायफ्रूट्स घालत नाही. ड्रायफ्रूटचे लाडू मी सेपरेट बनवते. शेंगदाण्याचे लाडू हे खाण्यासाठी अतिशय पौष्टिक लाडू आहेत. त्यामध्ये लोह, कॅल्शियम, प्रोटीन भरपूर असतं, त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. त्याचप्रमाणे हिमोग्लोबिन सुद्धा वाढते. एखादा जरी शेंगदाण्याचा लाडू खाल्ला तरी लगेच आपल्याला एनर्जेटिक वाटते. गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवताना गूळ आणि शेंगदाण्याचं प्रपोर्शन सुद्धा व्यवस्थित घ्यायचं, म्हणजे आपले लाडू कोरडे होत नाहीत, व्यवस्थित गोड होतात. 1 किलो शेंगदाणे घेतले तर जवळपास 1 किलो गूळ घ्यायचा, अर्धा किलो शेंगदाणे घेतले तर जवळपास अर्धा किलो गूळ घ्यायचा. आणि मिक्सरला गूळ आणि शेंगदाणे वाटताना मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू चिकट होत नाहीत आणि गूळ शेंगदाण्याचं मिश्रण सुद्धा व्यवस्थित रवाळ असं तयार होतं. मिक्सर चालू बंद करत हे मिश्रण वाटून घेतल्यामुळे पाहू शकताय अगदी एकसारखं शेंगदाणे आणि गूळ वाटले गेलेले आहेत. त्यानंतर हे मिश्रण मी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहे. शेंगदाण्याचे लाडू हे बनवण्यासाठी म्हणजे वळण्यासाठी खूप सोपे आहेत. अगदी एका हाताने सुद्धा आपल्याला हे लाडू वळता येतात. श्रावणामध्ये भरपूर उपवास असतात, त्यामुळे अशा प्रकारे जर आपण घरामध्ये लाडू करून ठेवले तर मग उपवासाला ते खाता येतात. आणि या ठिकाणी मी सगळे शेंगदाण्याचे लाडू बनवून घेणार आहे. गूळ शेंगदाण्याचे लाडू खाण्यासाठी जेवढे पौष्टिक आहेत तेवढे ते बनवण्यासाठी अतिशय सोपे आहेत. सगळ्यात कमी इन्ग्रेडियंट त्याला लागतात, फक्त गूळ आणि शेंगदाणे या दोनच गोष्टी लागतात आणि अगदी झटपट होणारे पौष्टिक असे गूळ आणि शेंगदाण्याचे आपले पारंपरिक लाडू इथे तयार झालेले आहेत.
आपले मस्त असे शेंगा लाडू तयार झालेले आहेत. आता मी व्हिडिओचा एंड करणार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.